श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची जबाबदारी. सकाळचे 5 वाजले की अंजलीचं अंग काही शांत बसत नाही. अंगणात जरा वेळ तुळशीपुढे उभी राहून देवाला नमस्कार करते, देवाला साखर ठेवते आणि लगेच स्वयंपाकघरात धाव घेते. कारण 6:30 म्हणजे सासूबाईंच्या चहाचा वेळ आणि मग थोडा उशीर झाला तर त्या थेट घड्याळाकडे बोट दाखवून म्हणतात, हे असंच असणार असेल तर आम्ही आमचं बघू. ती काही मनावर घेत नाही आता. सुभद्राबाई कशा आहेत हे तिला माहिती आहे. नवरा शंकर मध्यममार्गी आहे, पण घरात सगळ्यांचं मन ठेवण्याचा प्रयत्न करताना तो अनेकदा गप्पच राहतो. अंजलीचं आणि शंकरचं लग्न 3 वर्षांपूर्वी झालं. अंजली M.Com झालेली, एका खाजगी कंपनीत काम करणारी. आई-वडील पुण्यात असले तरी ती सातारची मूळची. लग्न जुळलं कारण दोघंही स्थिर होते, शिक्षण घेतलेलं होतं आणि मध्यमवर्गीय पण सुजाण कुटुंबातले. सासर म्हणजे कोल्हापूरजवळचं एक निमशहरी गाव. एकेकाळी शेतीवर आणि किराणा दुकानावर आधारलेलं कुटुंब. सासरे रामचंद्रराव साधे, शांत, दुकान सांभाळणारे. आणि सुभद्राबाई घराचा खंबीर स्तंभ. त्यांचा स्वभाव थोडा कडक, पण मन वाईट नाही. फक्त त्यांच्या मते सून म्हणजे घरातली सर्व कामे करणारी, हे त्यांचं ठरलेलं. अंजलीने लग्नानंतर घरात समजूतदारपणे प्रवेश केला. सुभद्राबाईंच्या सगळ्या सूचनांचं ती व्यवस्थित पालन करत गेली. सकाळी लवकर उठणं, सासू-सासऱ्यांचा चहा, नाश्त्याची वेळ, घरातल्या साफसफाईपासून ते सासूबाईंच्या सांधेदुखीच्या तेलानं मालिश करण्यापर्यंत सगळं ती करायची. पण अंजली नोकरी करत होती हे सासरच्यांना सुरुवातीला झेपलं नाही. आमचं घर सांभाळून झालं की बाहेर जा, सुभद्राबाईंनी ताठपणे सांगितलं होतं. शंकरने मध्ये पडून मार्ग काढला, आई, अंजली घराची आणि ऑफिसमधली जबाबदारी नीट पार पाडेल. तुम्ही तिला थोडा वेळ द्या ना. तेव्हापासून अंजलीची नवीन दिनचर्या सुरू झाली. सकाळी 5ला उठणं, रात्रीपर्यंत सगळी घरकामं पूर्ण करून ऑफिससाठी तयार होणं, संध्याकाळी 6:30-7ला परत येऊन पुन्हा स्वयंपाक, डब्याची तयारी आणि मगच तिचा स्वतःचा थोडा वेळ. अंजलीचं माहेर पुण्यात. आई-वडील वृद्ध, पण अजून स्वाभिमानी. तिचे वडील गजाननराव एकेकाळी बँकेत होते, निवृत्तीनंतर वाचनात रमणारे. आई कमलाताई खंबीर स्वभावाची, पण तब्येतीने थोडीशी अशक्त.
अंजली लग्नानंतर प्रत्येक रविवारी त्यांना फोन करत असे. कुठे काही अडचण भासली तर ताबडतोब शंकरकडे बोलायची, एकदा पुण्याला जाऊन यायचं का? सासूबाईंना मात्र हे पटायचं नाही. लग्न झाल्यावर सून म्हणजे सासरचं पाणी प्यायचं. इतकं माहेर माहेर करत बसलीस तर घर कोण पाहणार? अंजलीला उत्तर द्यावं वाटायचं, पण ती गप्प राहायची. कारण घरात वाद नको. एक दिवस ऑफिसमध्ये अंजली काम करत असताना तिचा मोबाईल खणखणला. कॉल तिच्या वडिलांच्या शेजारच्या मावशीचा. "बाळा, तुझ्या वडिलांना चक्कर आलीये, तातडीने ये." अंजली धस्स झाली. तिने लगेच शंकरला फोन लावला. तोही घाईघाईने रजा घेऊन तिला स्टेशनपर्यंत सोडायला आला. सासूबाईंना सांगितल्यावर त्या फक्त एवढ्याच म्हणाल्या, "तुला माहेरचं काही झालं की लगेच पळत जाशील. आमचं काही झालं तर? " ती काही बोलली नाही. कारण आज तिचा जीव फक्त वडिलांमध्ये अडकला होता. पुण्याला पोहोचल्यावर तिने पाहिलं, वडिलांना स्ट्रोक झालेला. अर्धं शरीर एकदम निष्क्रिय. आई एकटी, घाबरलेली. अंजलीने पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतली. हॉस्पिटल, रिपोर्ट्स, डॉक्टर, औषधं काहीही मागे न ठेवता ती सगळं सांभाळत राहिली. 4 दिवस रजा घेऊन ती पुण्यातच राहिली. शंकरने तिला मानसिक आधार दिला, पण त्याचंही बंधन होतं. त्यालाही घरी समजावं लागायचं. पाचव्या दिवशी ती परत सासरी आली. डोळे लाल, चेहरा थकलेला. पण सुभद्राबाईंनी काही विचारलं नाही. फक्त म्हणाल्या, "चहा करशील का जरा? माझं डोकं जड झालंय." अंजलीला एकाच वेळी वाटलं, माझं मन फाटतंय. एकीकडे आजारी वडील, अशक्त आई, दुसरीकडे सासरचं नित्यनेमाचं चक्र. तिने स्वतःलाच बजावलं, हीच वेळ आहे. कोणीच माझ्या जागी नसणार. मलाच दोन्हीकडे पेलायचं आहे. तिने पुण्याला एक मदतनीस ठेवला. आई-बाबांच्या औषधाचं टाइमटेबल बनवलं. दर दिवशी संध्याकाळी व्हिडिओ कॉल करून त्यांना औषधं घ्यायला लावायची. ऑफिस, माहेर आणि सासर यामध्ये अंजलीने स्वतःला पुन्हा एकदा झोकून दिलं. अंजलीचा स्वतःसाठीचा वेळ संपून गेल्यासारखा होता. सकाळपासून रात्रीपर्यंत ती दुसऱ्यांसाठीच धावत असायची. मग तिच्या मनात एक प्रश्न वारंवार येत असे, हेच का माझं आयुष्य? मी फक्त एक जबाबदारी आहे का? पण मग वडिलांचा चेहरा आठवायचा, आईचा थरथरत हात आणि सुभद्राबाईंचा कमी का होईना पण थोडा विश्वासही जाणवायचा. शंकर कधी कधी म्हणायचा, "खरंच अंजली, तुला थांबून स्वतःकडे बघायला वेळच नाही.
ती फक्त हसायची, "ते जमेल एक दिवस. सध्या ही वेळ नाही." त्या रात्री अंजली खिडकीत उभी होती. बाहेर शांतता होती. आई-वडील पुण्यात. शंकर झोपलेला. ती गप्प बसली. मनात तिने पक्कं ठरवलं, मी फक्त सून नाही, मी आई-वडिलांची मुलगीही आहे. दोन्ही जबाबदाऱ्या माझ्या आहेत. कोण म्हणतं मी कमकुवत आहे? पुन्हा सकाळ व्हायची होती. पुन्हा तीच धावपळ. पण आता तिच्या मनात एक दृढ निश्चय होता, मी न थकता, न तक्रार करता ही जबाबदारी निभावणारच. सकाळचे 7 वाजले होते. अंजलीने सुभद्राबाईंना चहा देऊन शंकरचा डबा तयार केला होता. ती स्वतः अजूनही आंघोळ केली नव्हती. पण वेळेवर सर्व झालं पाहिजे, ही सवय तिच्यात खोलवर मुरलेली होती. दारात उभा शंकर तिला म्हणाला, "तूही थोडं सावकाश काम करत जा, अंजली. मी आईशी बोलतो थोडंसं." अंजली हसून म्हणाली, "सावकाश केलं की उशीर होतो." आणि नंतर सुभद्राबाईंचा ठरलेला एक कटाक्ष. शंकर गेला आणि अंजली पुन्हा तिच्या दिवसाच्या लढाईत उतरली. ती ऑफिसला पोहोचली तशीच तिला आईचा कॉल आला. "अंजली, तुझ्या बाबांना रात्री परत चक्कर आली. डॉक्टर म्हणाले हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल." तिच्या काळजाचा ठोका वाढला. "आई, तू काळजी करू नकोस. मी आज संध्याकाळीच येते. ऑफिसमधून सुटल्यावर ताबडतोब निघते." तिने लगेच बॉसला मेल टाकला, "मला 2 दिवस वर्क फ्रॉम होम घ्यावा लागेल." सौम्य, पण तरीही कामाचं प्रेशर तिला माहीत होतं. संध्याकाळी घरी येऊन तिने गोष्टी नीट सांगितल्या. पण सुभद्राबाई म्हणाल्या, "तुला नेहमी माहेरचं काही ना काही काम असतं. आम्हालाही तुझी गरज लागते. कधी कळेल तुला ही जबाबदारी?" अंजलीने संयम राखत उत्तर दिलं, "आई, तुम्ही जर आजारी पडलात तर मी अशीच ताबडतोब धावून येईन. पण बाबांची परिस्थिती बिघडली आहे, म्हणून मला जावं लागतंय." पण सुभद्राबाईंच्या चेहऱ्यावर समाधान नव्हतंच. तिने सगळं व्यवस्थित हाताळलं. पुण्याला जाण्याची तयारी, ऑफिसचं काम घेऊन जाणं आणि सासूबाईंसाठी सकाळच्या जेवणाचं सामान ठेवून जाणं. पुण्यात आल्यावर अंजलीला हॉस्पिटलमध्ये बाबांना पाहून डोळ्यांत पाणी आलं. कधी खंबीर दिसणारे बाबा आता कमजोर, बेडवर पडलेले. कमलाताई घाबरलेल्या, पण आता अंजलीसाठी आधार शोधत होत्या. तिने सगळं ताब्यात घेतलं. डॉक्टरशी चर्चा, रिपोर्ट बघणं, औषधं, टेस्ट आणि त्या रात्री हॉस्पिटलमध्येच थांबली. रात्री 2 वाजता एक फोन आला, शंकरचा.
तू थकली असशील अंजली, पण तू आराम कर. जास्त काळजी करू नकोस. मी सगळं बघून घेईन इथे. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं, पण ती म्हणाली, किती दिवस मी असं चालवू शकेन शंकर? शंकर शांत झाला. तुला जेवढं शक्य आहे तेवढं कर. बाकी मी आहे. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी आयसीयूमध्ये हलवण्याचा सल्ला दिला. खर्च वाढणार होता. अंजलीने तिच्या सेव्हिंग्जमधून काही पैसे दिले. शंकरकडूनही मदत झाली. पण घरात सुभद्राताईंना कळालं आणि त्यांनी शब्द टाकलाच, तुला जर सगळं माहेरवरच खर्च करायचं असेल तर आम्ही विचार करायला हवा. हे ऐकून अंजली आतून तुटली. तिला वाटलं, मी इथं इतकं देऊनही अजून मला इथं परकंच समजलं जातं. तिच्या मनात शांततेचं वादळ उठलं. पुण्यातून परत आल्यावर अंजली पूर्ण थकलेली होती. डोकं दुखणं, अपचन, थकवा हे सगळं वाढलं. पण तरीही घरचं काम, ऑफिस आणि आई-बाबांचे कॉल्स यांमध्ये ती हरवली होती. एक दिवस ऑफिसमध्ये ती अचानक बेशुद्ध पडली. सहकारी तिला ताबडतोब क्लिनिकमध्ये घेऊन गेले. डॉक्टर म्हणाले, तुम्ही खूप थकलात. झोप, आहार आणि मानसिक तणाव सगळं बिघडलंय. शंकर तिला घरी घेऊन आला. सुभद्राबाईंना जेव्हा समजलं, तेव्हा त्यांनी काही काळजीपूर्वक विचारलं, काय झालं होतं? ती फक्त हसली, थोडं थकलं होतं शरीर. आता विश्रांती घेतल्यावर सावरते. त्या रात्री सुभद्राबाईंनी तिला दूध आणून दिलं आणि म्हणाल्या, काळजी घे. अंजलीला त्यांच्या डोळ्यांत एक वेगळं काहीसं दिसलं, काळजीचं प्रतिबिंब. 2 दिवसांनी अंजली कामावर परत गेली. बॉसने तिला वेगळं काम दिलं. एचआरमध्ये एक छोटा प्रोजेक्ट घे. त्यात तुला वेळ मिळेल आणि मानसिक तणाव कमी होईल. तिला आश्चर्य वाटलं, पण आभारही वाटले. ऑफिसमधले सहकारी तिला विचारायचे, तू सगळं कसं पेलतेस? ती फक्त म्हणायची, कधी सून म्हणून, कधी मुलगी, कधी कर्मचारी. पण मी स्वतःला विसरले नाही, हे महत्त्वाचं. पुण्यात आई-बाबांची तब्येत हळूहळू सुधारत होती. तिचा भाऊ जयेश, जो विदेशात नोकरी करत होता, त्याने नोकरीतून एक महिन्याची रजा घेतली व देशात परत आला. ताई, आता तू थोडी विश्रांती घे, मी बघतो. तिला त्या क्षणी वाटलं, काय असतं भाऊ-बहिणींचं नातं. आई तिचा हात पकडत म्हणाल्या, तू दोन्हीकडची लढाई लढते आहेस, पण आता तू स्वतःसाठीही जगायला शिक. त्या रात्री अंजली गच्चीत उभी होती. थोडा वारा, आकाशात चंद्र. तिने स्वतःला विचारलं, हे जे चाललंय ते कुठे थांबेल? मगच आठवलं, तिच्या आत एक शक्ती आहे, जी थांबत नाही.
जी प्रत्येक जबाबदारी समोर डोळसपणे उभी राहते. ती एक सून आहे, पण केवळ नातं नाही, जबाबदारीचं नाव. "तू इतकी खंबीर आहेस अंजली, पण स्वतःसाठी काही करत नाहीस का? " हे ऑफिसमधल्या प्रियंकाचं एक वाक्य अंजलीच्या मनात सारखं घोळत होतं. तिने मागच्या आठवड्यात दोन दिवस आराम घेतला होता, पण तिला विश्रांतीची गरजच वाटली नव्हती. एकीकडे सासरची जबाबदारी, माहेरच्या आई-वडिलांची काळजी आणि दुसरीकडे ऑफिसमधलं नवं प्रोजेक्ट, या सगळ्यात अंजली पुन्हा एकदा स्वतःला विसरू लागली होती. HR विभागात तिला एक टीम बिल्डिंग आणि महिला कर्मचाऱ्यांच्या सशक्तीकरणावरील प्रोजेक्टवर काम करायला मिळालं. ही संधी तिच्यासाठी नवी होती. आधी ती अकाउंट्समध्ये होती. कोरड्या अकाउंट्समध्ये हरवलेली. पण हे वेगळं होतं. लोकांशी संवाद, महिलांच्या गरजांवर लक्ष, त्यांचे ताणतणाव समजून घेणं. ती कामात रमू लागली. ऑफिसच्या सहकारी महिला तिला मनमोकळं बोलू लागल्या. कोणाला मुलांचं टेन्शन होतं, कुणाला सासूबाईंची कडक शिस्त, तर कोणाला नवऱ्याचा कमी सहभाग. अंजली त्यांना ऐकून घेत होती आणि नकळत ती स्वतःला त्यांच्यात शोधू लागली होती. अंजली घरी परत आल्यावर सुभद्राबाईंचा चेहरा थोडा थकल्यासारखा दिसला. "आई, आज बरे वाटत नाही का? " सुभद्राबाई म्हणाल्या. "काही नाही, बस थोडा थकवा आला असेल. वय झालं आता." ती त्यांच्यासमोर बसली आणि त्यांच्या पायांना तेल लावू लागली. सुभद्राबाई थोड्याशा चिडून म्हणाल्या, "रोज ऑफिस, घर, मग हे असं तेल वगैरे. तुला कंटाळा येत नाही का? " अंजली हसत म्हणाली, "माझ्यासाठी हेही विश्रांती आहे आई. तुमच्या पायात हात ठेवताना मला माझ्या आईची आठवण येते." सुभद्राबाई काही वेळ शांत होत्या. मग म्हणाल्या, "तू माझी मुलगीच आहेस गं अंजली. फक्त मी उशिरा ओळखलं." त्या क्षणी अंजलीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती सून म्हणून नव्हे, एक माणूस म्हणून ओळखली गेली होती. शंकर आणि अंजली यांच्या नात्यात परस्पर समज होती. शंकर तिला कुठल्याच गोष्टीसाठी थांबवत नसे. "तू माझ्यापेक्षा जास्त जबाबदारी घेतेस अंजली, पण स्वतःकडेही लक्ष दे," असं तो सतत म्हणत असे. एक रात्री तो म्हणाला, "आपण वीकेंडला कुठेतरी जाऊया. फक्त आपण दोघंच. तुला विश्रांतीची गरज आहे." अंजली आधी थोडं संकोचली. आईकडे कोण पाहील? आणि पुण्यात आई-बाबा? शंकर म्हणाला, "2 दिवस फक्त.
जयेश आहे पुण्याला आणि आई ताईकडे जाणार आहे काही दिवसांसाठी. तू नाही आली तर मी एकटाच जाईन. तिचं मन थोडं हसलं. तिने मान डोलावली. ठीक आहे, जाऊया. या दरम्यान अंजली आईला भेटायला पुण्याला गेली होती. कमलाताईंचं हसू परतलं होतं. गजाननराव आता हळूहळू चालायला लागले होते. आईने तिला चहा दिला आणि बोलली, तुझं लग्न झालं, तू इथली नाहीस आता, हे मान्य आहे. पण तू आम्हाला विसरली नाहीस. सून होणं म्हणजे कुणा एका घरासाठी स्वतःला मोडून टाकणं नव्हे, तर दोन्ही घरांसाठी स्वतःला सावरून उभं करणं. तू ते करून दाखवलंस. अंजलीचं मन भरून आलं. आई, मला किती वेळा वाटलं की मी सगळं सोडून द्यावं. पण तुमचं प्रेम आणि शंकरचा पाठिंबा यातूनच मी टिकले. प्रोजेक्ट पूर्ण होऊन एक प्रेझेंटेशन कंपनीच्या वरिष्ठ व्यवस्थापनासमोर द्यायचं होतं. अंजली थोडी घाबरलेली होती, पण प्रियंका आणि तिचा बॉस नितीन दोघांनीही तिला खूप प्रोत्साहन दिलं. प्रेझेंटेशनच्या दिवशी अंजलीने महिलांच्या मनातील कोंडमारा, सासरची जबाबदारी, ऑफिसमधील अपेक्षा आणि घरचं ओझं या सगळ्यांचा सशक्त पद्धतीने उल्लेख केला. ती म्हणाली, मुलगी असो, सून असो, बायको असो, आई असो, प्रत्येक स्त्रीला स्वतःसाठी एक कोपरा हवा असतो. आपली जबाबदारी सोडायची नाही, पण स्वतःलाही विसरायचं नाही. कारण स्त्री फक्त कर्तव्य नाही, ती एक व्यक्तिमत्व आहे. प्रेझेंटेशननंतर टाळ्यांचा जोरदार कडकडाट झाला. व्यवस्थापनाने तिला पुढील प्रोजेक्टसाठी नेतृत्वाची भूमिका दिली. त्या रात्री अंजली घरी आली तेव्हा ती खूप आनंदात होती. सुभद्राबाई म्हणाल्या, काय झालं एवढा आनंद चेहऱ्यावर? तिने सगळं सांगितलं आणि शेवटी म्हणाली, आई, तुमच्या सल्ल्यामुळेच मी टिकले. तुम्ही नाही बोलल्या, पण मला समजतं की तुम्ही माझ्या पाठीशी होतात. सुभद्राबाईंनी तिच्यासाठी एक नवी साडी काढली. ही घे, उद्या ऑफिसला नेस. तू माझी सून नाही, मुलगी आहेस. अंजली अवाक झाली. सुभद्राबाईंनी तिला स्वतःहून साडी नेसवली आणि ते क्षण दोघींसाठी अविस्मरणीय ठरले. त्या रात्री शंकर अंजलीला म्हणाला, काय वाटतं तुला आता? ती म्हणाली, संघर्ष अजून आहेत, पण आता मन थकलेलं नाही. कारण आता माझी जबाबदारी ओझं वाटत नाही, ती माझी ओळख वाटते. शंकर म्हणाला, ती ओळख आता इतरांनाही पटली आहे.
दोघं गच्चीत बसले होते. वर आकाशात चंद्र आणि खाली शांत घर. सुभद्राबाई, कामवाल्या मावशी, फोनवरची आई, ऑफिसमधील गप्पा आणि काम, सगळ्यांचं एकत्र चित्र तिच्या डोळ्यांसमोर होतं. अंजलीच्या मनात एकच विचार होता. मी कोणालाही सोडली नाही, पण स्वतःलाही हरवू दिलं नाही. सुनेची जबाबदारी आता माझा अभिमान आहे. चला, 2 दिवस कुठेतरी दूर जाऊया. ना सासर, ना माहेर, ना जबाबदाऱ्या. फक्त आपण दोघं. शंकर शांतपणे म्हणाला. अंजली क्षणभर थबकली, पण शंकरच्या डोळ्यात ती ओळखीची माया पाहून मान डोलावली. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं लांबच्या रिसॉर्टमध्ये पोहोचले, जिथं फक्त निसर्ग होता, निःशब्द शांतता. त्यांनी मोबाईल दूर ठेवले, सगळं मागे टाकलं आणि त्या 2 दिवसात एकमेकांना नव्याने समजून घेतलं. त्या मुक्कामाच्या शेवटी अंजली स्वतःशीच म्हणाली, कधी कधी सुनेची जबाबदारी विसरणंही गरजेचं असतं, स्वतःसाठी. अंजलीला ऑफिसमध्ये एक नवीन मेल आला. विषय: Senior HR consultant, transfer option to Mumbai. 3 second. एवढ्या वेळात तिचं मन थरारलं. मुंबई, नवीन पद, म्हणजे तिच्या मेहनतीचं चीज झालं होतं. पण त्यासाठी तिला कोल्हापूर सोडून मुंबईत राहावं लागणार होतं. सासर, माहेर, शंकर, सुभद्राबाई, आई-वडील, सगळं मागे. ती खुर्चीत बसली आणि कॉम्प्युटरकडे पाहत राहिली. तिचं मन दोलायमान झालं. संध्याकाळी घरी आल्यावर ती शांत होती. शंकरने ओळखलं. "तुझ्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं आहे." तिने मेल दाखवला. शंकर क्षणभर स्तब्ध झाला. "हे तर मोठं यश आहे." अंजली काहीच बोलली नाही. शंकर पुढे म्हणाला, "तू हे स्वीकारलंस तर आपल्याला वेगळं राहावं लागेल, काही काळ." ते ऐकून अंजलीचं काळीज धडधडलं. "मी एकटी राहू शकणार नाही तुझ्यावाचून. आणि आई-बाबा. आणि सासूबाई." शंकर म्हणाला, "प्रत्येक निर्णयात थोडा त्याग लागतो. पण तुझं हे स्वप्न आहे. तू तुझ्या कर्तृत्वाने हे मिळवलं आहे." रात्री जेवणाच्या वेळी सुभद्राबाई अजूनही अंजलीकडे लक्ष ठेवून होत्या. अंजलीने शेवटी स्पष्ट सांगितलं, "आई, मला मुंबईला नोकरीची संधी मिळाली आहे. त्यामुळे काही काळ तुम्हा सर्वांपासून दूर राहावं लागेल." सुभद्राबाईंनी थोडा वेळ काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मग थोड्याशा सावरलेल्या आवाजात म्हणाल्या, "घरात सून आली की आम्हाला वाटतं, आता आपलं घर नीट चालेल. आणि मग तीच सून उंच भरारी घ्यायला तयार होते.
तेव्हा आम्हाला आपला हात सुटल्यासारखं वाटतं. अंजली खाली मान घालून ऐकत होती. सुभद्राबाई पुढे म्हणाल्या, पण मी आता इतकी संकुचित नाही. मी पाहिलंय तुझं झिजणं, तुझा कष्टांचा प्रवास. तू जर या संधीसाठी तयार असशील, तर माझा आशीर्वाद आहे तुला. त्या शब्दांनी अंजलीचे डोळे पाणावले. तिला जणू आईसारखा आधार मिळाला होता. पुण्याला आई-बाबा अजून थोडे कमजोर होते, पण बऱ्यापैकी स्थिर. अंजलीने त्यांनादेखील ही संधी सांगितली. कमलाताई काही वेळ शांत होत्या. मग म्हणाल्या, तू माझी मुलगी आहेस म्हणूनच मी सांगते. स्वप्नांची वाट थोडीशी एकटीच चालावी लागते, पण ती वाट तुला स्वतःकडे घेऊन जाते. जातेस म्हणजे आता आमच्या दूर राहशील, पण तुझ्या स्वतःच्या जवळ येशील. गजाननराव म्हणाले, आमच्या काळात अशा संधी मिळाल्या असत्या तर आम्हीही असंच केलं असतं. तुला रोखणं म्हणजे तुझ्यावर अन्याय करणं होईल. अंजलीच्या मनातील एक मोठा ताण कमी झाला. आता तिच्या मनाची तयारी होत होती. मुंबई ऑफिसचं काम, घर सोडायची तयारी, कागदपत्रं, सगळं झपाट्याने सुरू झालं. शंकरने देखील त्याच्या ट्रान्सफरवर जोर दिला. तू आधी जा, मी लवकरच तुझ्या मागे येईन, असं तो तिला सतत आश्वस्त करत होता. शेवटचा दिवस होता. सुभद्राबाईंनी अंजलीच्या हाती डबा दिला आणि तिला हलक्या स्वरात म्हणाल्या, तिथं खूप मोठं हो, पण माणूस राहा. आणि लक्षात ठेव, इथं तुझं घर आहे, कायमचं. ते ऐकून अंजलीच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. मुंबईच्या गर्दीत अंजली उतरली. तिच्या नव्या ऑफिसमध्ये प्रवेश करताना तिला वाटलं, माझं नाव इथं कुणाला माहीत नसेल, पण माझा संघर्ष मला माहीत आहे. सुरुवातीच्या काही दिवसांत ती एकटी होती. अनोळखी वातावरण, नवीन सहकारी, वेगळी वस्ती. पण अंजली आपलं मन कठीण करत होती. रोज आई-बाबा, शंकर, सुभद्राबाई सर्वांशी फोनवर संवाद. आता तिने स्वतःसाठी थोडीशी जागा बनवायला सुरुवात केली होती. ऑफिसनंतर एक कप कॉफी स्वतःसाठी, वीकेंडला एखादा चित्रपट आणि सकाळी योगा. ती हळूहळू स्वतःला ओळखू लागली. तिच्या कामगिरीचं कौतुक झालं. HR टीमचं नेतृत्व करण्याची जबाबदारी तिला देण्यात आली. एकदा तिच्या वरिष्ठांनी तिला विचारलं, तुमच्या आत्मविश्वासाचं गुपित काय आहे? अंजली हसून म्हणाली, मी फक्त नात्यांची जबाबदारी पेलली आणि त्या जबाबदारीने मला घडवलं.
तिच्या त्या उत्तरावर टाळ्या पडल्या. एका संध्याकाळी ती तिच्या खिडकीत उभी होती. मुंबईच्या वाऱ्यावर हलणारं आकाश, ट्रॅफिकचा आवाज आणि दूरवर दिसणाऱ्या दिव्यांची रांग. ती स्वतःशीच बोलली, मी सून होते, मुलगी होते, बायको होते. पण आता मी अंजली आहे, जी प्रेमाने दोन्ही घरांमध्ये वावरते, पण स्वतःच्या अस्तित्वाचा विसर न करता. सुनेची जबाबदारी म्हणजे त्याग नव्हे, ती ही आपली ओळखच असते. जर आपण ती मनापासून स्वीकारली, तर तीच आपल्याला घडवते. मी आता फक्त सून नाही, मी अंजली आहे. स्वतःची ओळख कमावणारी स्त्री. आणि माझी जबाबदारी माझं अस्तित्व ठरली आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.